मित्रांनो नमस्कार. राज ठाकरेंचा वनवास कधी संपणार या टायटलवरती तुम्ही बघूनच हा व्हिडिओ बघण्यासाठी आलेला आहे, तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून मला तुम्ही सपोर्ट करावा. संस्कृतमधील एक सुप्रसिद्ध श्लोक आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. याचा अर्थ असा की ज्या ज्या वेळेस सृष्टीवरती विनाश होतो, अन्यायाचा पर चरमसीमा गाठली जाते, त्या त्यावेळेस या मानव धर्तीवरती संघर्षाची भूमिका घेऊन एखादा महापुरुष अवतरतो. महाभारत असेल, रामायण असेल, ही त्याचीच रूपं होती. प्रभू श्रीरामांना सुद्धा वनवास भोगावा लागला आणि प्रभू श्रीरामसुद्धा अठरा वर्षाचा वनवास भोगून आले आणि त्यानंतर या देशामध्ये दिवाळी साजरी केली गेली. गंगेच्या किनारी सर्वत्र दीपप्रज्वलन झालं, आरत्या ओवाळल्या गेल्या. मित्रांनो, राजकारण हा सुद्धा संघर्षाचाच पीक पॉईंट आहे. एकामेकांविरुद्ध संघर्ष करत करत माणसं राजकारणात मोठी होतात आणि एकामेकाला आसुडानं पेटलेली माणसं एकामेकांचं राजकारण सुद्धा संपवण्याचं काम करतात. या सर्व राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात एक असं व्यक्तिमत्व आहे जे महाराष्ट्राच्या सत्ताधारी केंद्रात फार किती दिवस राहिलं नाही किंवा सत्तेच्या केंद्रात कधीच नव्हतं, परंतु राजकारणाच्या केंद्राला मात्र हे फिरवत आलेलं आहे आणि ते नाव म्हणजे मनसे प्रमुख श्री राज ठाकरे. अठरा वर्ष झालं मनसे हा त्यांचा पक्ष स्वबळावर निवडणुका लढवतोय. सुरुवातीच्या काळात त्यांना यश आलं, अपेक्षेपेक्षाही भरपूर यश मनसे प्रमुख श्री राज यांना आलं. तेरा आमदार, नाशिकसारखी महापालिका, पुणे महापालिकेत विरोधी पक्षनेतेपद, मुंबईमध्ये तीस पस्तीस नगरसेवक, महाराष्ट्रात अनेक नगरपालिकेवरती त्यांचा ध्वज फडकला. परंतु जसजसं पुढं पुढं राज ठाकरे यांचं राजकारण चालत गेलं तसतशी त्यांच्या राजकारणाला उतराई लागली. दोन हजार चौदाला देशाच्या नकाशावरती मोदी या नावाचा सूर्योदय झाला. मोदी नावाची लाट या देशानं अनुभवली. ती लाट गेली दहा वर्ष चालू राहिली आणि त्या लाटेमध्ये अनेक पक्ष वाहून गेले. त्याच्यामध्ये राज ठाकरे सुद्धा अपवाद नव्हते. परंतु हे असं असताना सुद्धा राज ठाकरे यांच्या तुलनेत अनेक पक्ष सावरले, अनेक पक्षांनी पुन्हा कमबॅक केला. परंतु राज यांना अजून सुद्धा कमबॅकची आशा आहे, परंतु त्यांचा कमबॅक किंवा त्यांचा जो वनवास आहे तो संपायला तयार नाही आहे. दोन हजार चोवीसच्या सुद्धा विधानसभेत राज कोणासोबत तरी युती करतील आणि आपले पक्षाचे शिलेदार विधानभवनात पाठवतील, लोकसभेत पाठवतील, मंत्रिपद मिळतील अशी अपेक्षा होती. ते सुद्धा राज यांनी केलं नाही. याच्या मागचं कारण हे तितकंच मोठं आहे की राज ठाकरे हे महत्वाकांक्षी नेते आहेत. बारीक सारीक एक दोन मंत्रिपदासाठी किंवा दहावी जागेसाठी ते तडजोड करतील अशातले ते नेते नाहीत. सत्ता त्यांनी जवळून बघितलेलं आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या कुशीत तयार झाल्यामुळं लहानपणापासून सत्तेचं गणित त्यांनी पाहिलेले आहेत. परंतु इतका करिस्मॅटिक, लोकप्रियता असलेला हा नेता सध्या एका मोठ्या यशाची आणि एका ब्रेक इव्हनची वाट पाहतोय. राजकारणामध्ये अपयश कधीच कायमचं नसतं, यश हे अंतिम नसतं. लढणाऱ्यालाच खऱ्या अर्थानं मजा असावी लागते. ती मजा मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या पक्षाच्या बाबतीत सुद्धा आहे. संघर्षामध्ये सुद्धा हा पक्ष तगून राहिलेला आहे. परंतु सध्या इथून पुढच्या काळात एक राजकारणात आपल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना म्हणावं तितकं पाठबळ देण्यासाठी सत्तेची अपेक्षा आहे. तो सत्तेचा वनवास येणाऱ्या काळात उद्धव ठाकरेंसोबत युती करून मिटेल अशी चिन्ह आहेत. उद्धव ठाकरे यांना सुद्धा सध्या राजांची गरज आहे आणि ती चिन्ह सध्या दिसत आहेत. गणेशोत्सवाच्या आगमनावरती उद्धव ठाकरे राजांच्या घरी गेले, त्या ठिकाणी गणेशांचं दर्शन घेतलं. याच्यातून असं अधोरेखित येत दिसतंय की राज ठाकरे हे सुद्धा पक्षाचा जो काही यशाचा वनवास आहे तो संपवू पाहतायत, मिटू पाहतायत. तुम्हाला काय वाटतं राज आणि त्यांच्या राजकारणाविषयी? त्यांचा वनवास ह्या मुंबई महापालिकेच्या निमित्तानं मिटेल का? कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.